मुंबईतले फेरीवाले कोण असा प्रश्न केला तर त्याचं काय उत्तर येईल? म्हणजे मराठी, महाराष्ट्रीयन हे तर दिसणारच नाही. म्हणजे बोटावर मोजण्या इतके महाराष्ट्रीयन आणि मराठी फेरीवाले आता उरलेत. त्यांना पण कधी इथून हाकलतील हे सांगताच येत नाही. आता तुम्हाला वाटेल की मी असं का बोलते, तर बघा ना, आपल्या आजूबाजूलाच बघा. मुंबईत कुठेही जा, परप्रांतीय फेरीवाले तर असतातच, पण त्यांच्यासोबतच मुसलमान फेरीवाल्यांची संख्या सुद्धा प्रचंड दिसते. काही जण त्यांच्या पेहरावामुळे, टोपीमुळे ओळखू येतात, तर काहींना ऑनलाईन पेमेंट केलं की नावावरून कळतं हे कोण आहेत. सगळीकडे यांना बघून असा प्रश्न पडतो की आपले फेरीवाले गेले कुठे? या जिहादी लोकांची आक्रमणच अशी असतात की आपले मराठी लोक ते टिकूच देत नाही. त्यांची मुजोरी अनेकदा आपण पाहिली आहे. बरं, यांच्या मुजोरीची तक्रार ज्या नेत्यांकडे आपण करतो, ज्या पोलीस प्रशासनाकडे करतो, त्यांचा पण यांना धाक राहिलेला नाहीये. किंबहुना ते नेते सुद्धा याकडे लक्ष देत नाही, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. तुम्हाला प्रश्न पडेल की मी हे असं का बोलतीये, कळेल आजच्या भागात हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar, aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आता मी जे तुम्हाला सांगणार आहे किंवा जे व्हिडिओ किंवा फोटो दाखवणार आहे त्यावरून तुमच्या लक्षात येईल की यांची मुजोरी, यांचा जो उद्दामपणा आहे तो किती वाढत चाललाय. आता स्क्रीनवर जे फोटो दिसतायत ना, ते रोजा सोडण्यासाठी एकत्र जमलेले मुसलमान आहेत. कोणाच्या धर्माला किंवा संस्कृतीला विरोध करायचा नाहीये, पण तो परिसर आहे ना, तो इफ्तार किंवा रोजा सोडण्यासाठी नाहीये, कारण तो परिसर आहे विधिमंडळाच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेरचा हाकेच्या अंतरावरचा फुटपाथ. विधिमंडळाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर असलेल्या डॉक्टर उषा मेहता चौकात येस बँकेच्या बाजूला असलेला पादचारी मार्ग रमजान चालू झाल्यापासून नियमित संध्याकाळी 6 वाजता रोजा सोडण्यासाठी अडवला जातो. 1 तासाहून अधिक वेळ हा रस्ता दोरी लावून अडवला जातो. मग या मार्गावरून चालणारे पादचारी तसेच तिथे असलेले इतर छोटे मोठे व्यावसायिक यांना यामुळे अडचण होते. पण ही अडचण सांगणार कुणाला? कोणी आहे का ती अडचण ऐकायला? आता सध्या तर अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. अधिवेशन चालू असल्यामुळे या इमारत परिसरात आणि या संपूर्ण आवारात पोलिसांची चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त या भागात आहे. पण रोज संध्याकाळी रोजा सोडण्यासाठी 1 तास हा रस्ता अडवला जातो आणि हे मुस्लिम लोक एकत्र येतात आणि रोजा सोडतात. पण विधिमंडळासारख्या संवेदनशील आणि अतिमहत्वाच्या भागात सर्वसामान्य नागरिकांचा रस्ता अडवून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणं हे किती गंभीर आहे. आता हे व्हिडिओ पहा.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला पोलीस दिसताय. ज्या पोलिसांवर सुरक्षेची जबाबदारी आहे ते पोलीस काय करताय, तर खुर्च्या टाकून त्यांचा रोजा सोडण्याची तयारी बघताय. ते लोक चटई टाकताय आणि पोलीस त्यांना रोखत सुद्धा नाहीये किंवा काही विचारत पण नाही. म्हणजे काही घडतच नाहीये अशा आविर्भावात पोलीस तिथे आरामात बसलेत. अशा संवेदनशील भागात अशा गोष्टींना परवानगी मिळतेच कशी? पोलीस यांच्यावर कारवाई न करता मजा बघताय. मग हे पोलीस हटकणार कुणाला? अहो तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांना. पण एक तास रस्ता अडवून रोजा सोडणारे यांना चालतात, त्यांना काही कोणी बोलायचं नाहीये, मग धार्मिक भावना दुखावतात. अहो हा कोणता न्याय? आता जरा या भागाची वस्तुस्थिती काय होती ती समजून घेऊ. ही खाऊ गल्ली आहे. म्हणजे साधारण 90-95च्या काळात या परिसरात काही मराठी मुलं इथे वडापाव किंवा चहा अशा गाड्या चालवायचे. विधान भवन परिसरात मंत्र्यांच्या बंगल्याच्या मागे सर्व्हंट क्वार्टर्स आहेत, तिथे ही मुलं राहायची. पण आता ही खाऊ गल्ली मुसलमान जाळीदार टोपीवाल्यांनी काबीज केली आहे, त्यांचाच कब्जा आहे इथे. आता या परिसरात सगळे हेच दिसतील आणि अशा पद्धतीने रहदारीच्या ठिकाणी हे रोज एकत्र येतात आणि रोजा सोडतात. आत अधिवेशन सुरू आहे, बाहेर काही अनुचित प्रकार घडला तर ही जबाबदारी कोणाची? सरकार घेणार आहे का? मुळात ही धार्मिकता नाहीच आहे, याला मुजोरी असं म्हणतात. आता या परिसरातला एक मुसलमान फळ विक्रेता रोजा सोडण्यासाठी सगळ्यांना एकत्र करतो. तिथे ते चटया टाकतात, तिथेच एकत्र बसतात, फलाहार करतात. आता रोजा सोडण्यासाठी मुसलमानांना एखाद्या आडोशाच्या जागेत किंवा तिथल्याच एखाद्या मुसलमान व्यक्तीच्या जागेत रोजा सोडता आला असता किंवा तो फलाहार करता आला असता. पण तसं न करता मुसलमान विक्रेते रहदारी असलेल्या आणि विधिमंडळासारख्या महत्त्वाच्या ठिकाणचं फुटपाथ चक्क दोरी बांधून अडवतात आणि खाकी वर्दी फक्त बघत बसते. सर्वसामान्यांची अडवणूक करून रोजा सोडण्याचा हा प्रकार म्हणजे केवळ उद्दामपणाच आहे. अशा प्रकारे एकाच धर्माच्या सणासाठी विनापरवानगी रस्ता अडवून समस्त जनतेला, नागरिकांना वेठीस धरणं हे किती योग्य आहे? अशी एखादी मिरवणूक आपण विनापरवानगी काढली तर बापरे, पोलीस तर थयथयाट करतील, आपल्याला मारतील. चालतं का असं आपण केलेलं? नाही ना. कुठल्याही गोष्टीसाठी परवानगी गरजेचीच असते, मग ती यांना का नाहीये? आणि विधान भवनासारख्या संवेदनशील भागात हे उघडपणे राजरोसपणे चालू आहे, हेच खरं आश्चर्य आहे. आणि यावर कोणताही नेता काही बोलत नाही. भविष्यात ही प्रथा पडली आणि अन्य धर्मियांनी सुद्धा रस्ता अडवून त्यांचा धार्मिक कार्यक्रम केल्यास ते निस्तरणं सरकारला कठीण होऊ शकतं, त्यांच्या अंगलट येईल. यांच्यावर काठ्या उगारण्याची पोलिसांची हिंमत नसते, मग यांना जाब कोणीच विचारत नाही. पण हिंदूंवर काठ्या उगारायला सगळे पोलीस पुढे असतात.
सगळा जो काही त्रास होतो, मग अगदी वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, ते आपल्याच सणांमुळे होतं. होळीच्या वेळी रंग खेळू नका, इतरांना त्रास होतो, रमजान सुरू आहे. दिवाळीत फटाके लावू नका, का तर ध्वनी आणि वायू प्रदूषण होतं. गणपती आणि नवरात्रीत गाणी वाजली तर यांना त्रास होतो. माघी गणेशोत्सवातील अनेक गणपती बाप्पा अजूनही मंडळात तसेच आहेत. त्यावेळी प्रदूषणाच्या मुद्द्यावर पीओपीच्या मूर्तींचं विसर्जन करू दिलं नव्हतं. मंडळाच्या कार्यकर्त्यांवर पोलिसांनी अरेरावी केली, त्यांना मारलं. देत दणादण पोलीस काठ्या उगारत होते, भांडत होते. असे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेत. ही कोणती पद्धत आहे? बकरी ईदच्या वेळी त्या प्राण्यांची कुर्बानी देऊन त्यांच्या रक्ताचं पाणी तसंच नदी नाल्यात सोडलं जातं, तेव्हा प्रदूषण होत नाही. तिथे काही बोललं की यांना त्रास होतो, मग धार्मिक भावना दुखावतात. हिंदूंच्या प्रत्येक सणाचा यांना त्रास होतो म्हणून आपल्यावर बंधनं लादली जातात. पण यांच्या अशा मुजोरीला आळा कोण घालणार? सरकार याकडे लक्ष देणार आहे का? हे औरंग्याप्रेमी जिहादी लोक आपल्या महाराजांबद्दल बोलतात, त्यांच्या विरोधात तक्रार करायला गेलेल्या हिंदुत्ववादी संघटनेच्या तालुका प्रमुखाला पोलीस मारहाण करतात. पण या लोकांवर कारवाईची वेळ येते तेव्हा कोणीच काही बोलत नाही. विधिमंडळाच्या बाहेर एवढं घडतंय त्याकडे कोणाचंच लक्ष जात नाहीये. एकाही पोलिसाला तिथे जाऊन त्यांना विचारावंसं वाटलं नाहीये की तुमच्याकडे परवानगी आहे का, हे विचारण्याची त्यांची हिंमतच झाली नाही. आता कालच अधिवेशनामध्ये भोंग्याचा विषय निघाला. नाशिकच्या आमदार देवयानी फरांदे यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्टीकरण दिलं की रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत हे भोंगे बंद राहणार, परवानगीशिवाय लावू देणार नाही. असं सांगत असताना सुरुवातीला त्यांनी एक मिश्किल टिप्पणी केली. प्रार्थना स्थळावरील भोंगे बंद होतील, पण सकाळच्या 9च्या भोंग्याचं काय? तो सकाळचा भोंगा त्यांच्या कर्मानेच बंद होईल, पण हे जे भोंगे आहेत ना ते विधिमंडळाच्या आवारात येऊन आता बसायला लागलेत. त्यांची मुजोरी वाढायला लागलीये, त्याकडे कोण बघणार? काही दिवसांनी आतल्या आवारात येऊन बसले तरी नवल वाटायला नको. विधिमंडळ परिसरात असं घडत असेल तर बाकी ठिकाणी तर काही बघायलाच नको. आता यानंतर यांच्यावर कारवाई होईल वगैरे हे सगळं ठीक आहे, पण इतके दिवस पोलीस प्रशासन, नेते यांच्या हे लक्षात आलं नाही. हे सगळंच गंभीर आणि विचार करायला लावणार आहे. हे भोंगे आहेत ना, अशाने एक दिवस आपल्याच डोक्यावर बसणार हे मात्र नक्की आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण या सगळ्याच प्रकरणावर तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.